नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात JUNNAR ONION EXPORT आपला विश्वासू यूट्यूब चॅनल. आज तारीख आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आणि मी पोहोचलेलो थेट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आज जुन्नर मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांची खूप मोठी गडबड दिसून येत आहे. आज कांद्याचे भाव बारा रुपये ते वीस रुपयेपर्यंत आहे. आज बाजारमध्ये प्रत्येक क्वालिटीचा माल आज मार्केटमध्ये आलेला आहे. चांगले सुकलेले कलरचे कांदे पण आज भाव भेटताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजच्या लिलावात कुठल्या प्रकारच्या कांद्याला काय भाव मिळतोय हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर तुमचं नाव गाव कमेंटमध्ये लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये. हे मार्क हे किती? एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पिशवी का एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, कर एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार साई मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. एच मार्क.
तीन बादला.
दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये डी मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एच मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वार साई मार्क. हे किती? पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये तीन वार. एस के टी.
दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये झेड. पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस. किती आहे रे? पंचवीस तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, आर मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीनवार एस आर मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये हे मार्क. सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये कर शंभर रुपये, शंभर रुपये. किती येत्या? एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये एस के टी मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये कर एकशे साठ रुपये एस आर मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये एस के टी मार्क. पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये आर मार्क. पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये. किती आहे? एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये हे मार्क. किती? दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये झेड. किती? पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये झेड. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये आर मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क.
होय, काय आणलं? निवडून आणलं काय? साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, किती वय? शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीनवार. किशोर मार्क. ते एसआरला टाक, एसआर करा तुषार, एसआर करा. एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, किती? एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये तीनवार. दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, झेड. साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये एम मार्क. एकशे वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, चौतीस अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पिशवी का. एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एस टी डी मार्क.